राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला खूप सोपे सोपे व्यायाम दिलेले आणि जे उभ्यानं तुम्ही स्टँडिंगमध्ये एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. हो मित्रांनो, उभ्या उभ्या काही व्यायाम घेऊन आलेली, जे व्यायाम तुमचं पूर्ण शरीराचं फुल ऑन पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. एक चॅलेंज समजा मी तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू एक चॅलेंज देते आहे, जे चॅलेंज तुम्हाला पंधरा दिवसात पाच किलो वजन कमी करवणार आहे. हो मित्रांनो, ते चॅलेंज जे तुम्हाला पंधरा दिवसामध्येच पाच किलो वजन कमी करून देणार आहे आणि एकदम सोपे आणि एकदम इझीवाले व्यायाम घेऊन आलेले. तर आता टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवे आहात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच जी तुमची व्हिडिओची जी तुमच्याकडे जी एक्सरसाइजची व्हिडिओ आहे ती तुमच्यापर्यंत पर्यंत लगेच पोहोचली जाते. जशी मी अपलोड करेल ना लगेच तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल चॅनलला. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही हातांना मागे न्यायचं आहे आणि डाऊन व्हायचं आहे. आणि डाऊन झाल्यानंतर काय करायचं आहे, हे बघा, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो कमीत कमी पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हे बघा, बस हलकंसं बेंड व्हायचं आहे, गॅप घ्यायचा आहे, टॅप टॅप टॅप. बेंबीच्या खालचा भाग तो कमी होईल, तुमचं पोट कमी होईल, तुमच्या मांड्या कमी होतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. उभ्या उभेच व्यायाम आहे. आता काय करूया, याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. दुसरा व्यायाम पण तुमचं वजन कमी करणार आहे, जे पंधरा दिवसात तुम्हाला चॅलेंज घ्यायचं आहे, पाच किलो वजन कमी करायचं. आता हे बघा काय करायचं आहे, हातांना मोकळं सोडायचं आहे.
या पद्धतीनं तुमचं कंबर बारीक होईल, तुमचं पोट बारीक होईल आणि तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी होईल. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा पायांना पण करायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि तुम्हाला जितकं ताण देता येईल तुमच्या पायांना, तुमच्या पोटाला, तुमच्या कमरेला, तितका ताण मात्र नक्की द्यायचा आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मित्रांनो, व्यायामासोबत डाएट पण खूप जरुरी, हे लक्षात ठेवा. आता काय करूया, हे बघा पायामध्ये गॅप घ्यायचा आहे थोडासा आणि गॅप घेऊन बस काय करायचं आहे दोन्ही साईडला जितकं तुम्हाला क्रॉस जाता येईल, जितकं तुम्हाला ऑपोजिट जाता येईल तितकं जायचं आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. सुरू करूया आपला तिसरा वाला व्यायाम. हातांना वरती न्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम देते.
हलकंसं बेंड व्हायचं आहे खाली आणि बस दोन्ही साईडला बस तुम्हाला हलकंसं जंप करून हा व्यायाम करायचा आहे, ज्यानं तुमच्या मांड्यांचा फॅट कमी होईल, तुमच्या पोटाचा पण फॅट कमी होणार आहे मित्रांनो. हा व्यायाम करायचा आहे चाळीस टाईम, वीस वीसचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हलकंसं बेंड व्हायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याचाच तुम्हाला परत नेक्स्टवाला व्यायाम देते. सगळे सोपे सोपे, एकदम सरळ उभं राहायचं आहे. दोन्ही पायांना बस जितकं स्पीडमध्ये नेता येईल ना तितकं न्यायचं आहे, म्हणजे तुमचं मांड्यांचा फॅट कमी होईल आणि बेंबीच्या खालचा पण भाग कमी होईल. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम खूप सोपे मित्रांनो, नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.